करायलीस ग जेवायला आई?
काय करू बाई, अंड्याची भाजी करते.
अंड्याची भाजी, बरं बरं बरं.
अंड्याची भाजी करते, भाकरी टाकते.
चांगली कर बघ ग्रेव्हीची मस्तपैकी.
हो, चांगलीच करते की.
लई दिवसातून खाऊ वाटायला लागले आता अंडे.
पोरगी कुठे गेली या?
शिवानीच्या इकडं आहे.
अगं तिला घेऊन येते, जाईन बाहेर शिवानी.
नाही, ती मॅगी खायला लागली या.
खायली का पण?
हो.
नाही तर जाईन येण्याच्या टायमाला बाहेर. तुमचा स्वयंपाक झाला का शिवानी?
नाही झाला, करायला लागली आई.
काय बघा खाली? हा.
काय म्हणायली ती, करतीस का नाहीस?
हो.
करीतच जावं का, इथं तिथं बसतीस, इथं तिथं बसतीस. पेरवाळी जेव, स्वयंपाक करायचा, खायचं, घरीच तर असतीस. कामाला थोडी जातीस, कामाला गेल्यावर एकटी असत.
हो.
हा.
लहान आहे की का अजून ती, तिला थोडंच येते स्वयंपाक करायला काय. करीन.
येत आहे, काय नाही बा, तिच्या एवढ्याला पोरी भले स्वयंपाक करायला लागले.
जाऊ दे ग, लग्न झाल्यास तर स्वयंपाक करायचंच आहे. आमचं नाही का, नवऱ्याच्या इथं करीतात की आम्ही. तसं मायच्या इथं आहे तर खाऊ दे आराम तिला, नंतर तर काय काम आहेच जन्मभर होय.
नाही, आतापासून केलं तर सवय लागते या.
जाऊ दे शिवानी, लागती सवय नंतर पण.
नाही, आतापासून करीत जाय बघ, मग मोठं झालं पण मग का नाही नांदाय गेल्यावर जरा जड जात या, माहितीये का?
दीदीची. होय शिवानी, काय म्हणायली?
करशील का नाही शिवानी?
हो.
स्वयंपाक उद्यापासून करीत जाय हो.
हो.
भाकरी हे करायला शिक जरा.
ग बया, भाकरी करायली ग माय आई.
भाकरी किती किती खाता रे तुम्ही दोघ जण?
मी एक.
एक खाणार आहे का? शिवानी, तू किती खाणार आहेस?
एक बस झाली.
मी पण एकच.
एवढी भूक नाही, एक बस झाली, कारण 5 वाजता भैयानं चायनीज आणलं होतं म्हणून आम्ही चायनीज खाल्लं.
मग आता एक एक भाकरीसाठी स्वयंपाक करायचा वेगळं नसता केला तर स्वयंपाक परवडला असता.
मग काय चटणी भाकरी दिली असती खायला.
बघ, नाही नसती भूक लागली, पण तू अंड्याची भाजी करायलीस म्हणून म्हणलात की भाकरी कर. मग तू दुसरी साधी भाजी केली असती तर आम्ही म्हणलं असतात भात कर म्हणून.
बरं बरं, अंड्याची भाजी बस होईल का? का बोंबलाची चटणी करू उरशी?
नग नग, बस झाली, उद्या कर बोंबलाची चटणी.
उद्या करू.
उद्या कर आता.
बरं.
जाऊ दे की.
बारकं झोपलं का ग तो?
झोपला माय, आले तुया इथं माहेरपणाला तर करायला लागले, आता काय करावं? तिथं तर रडत येतं लेकरं नसते, हिथं बी राहीना गेले तर.
काय नाही गेलेत का? तणावर येतील की उद्याच्याला.
नाहीत माय. उद्या नाहीत येणार ते, रविवारी येणार आहेत.
बरं बरं.
हम्म.
कचरा घेऊन यायचा तसे तिकडचा तो इकडं.
नाही माय, आधी जाणार आहे परत. त्या पोराला डिकमली लावायची राहिली तर डिकमली आणायची राहिली की त्याचे औषध आणायचे राहिले तर अजून.
होय, आठवणीनं आण हे कचरा घेऊन ये आणि लय लय कचरा होऊ द्या जाऊ नको.
नाही, आता शिवानीला घेऊन जाते ना, मग घेऊन येते.
मग ती बाई नेत नाही लय जास्त कचरा झाल्यावर.
नाही माय, आणावं लागेल की.
हा.
भाकरीला बी पीठ नुसतं चिकट दिलं या ग, या भाकरीच चांगल्या व्हायना झाल्या आता.
आणि चाळणी तर नाही बाई, मी त्या पूजा ताईची चाळणी घेतली माहिती आहे का? आमच्या इथे तर चाळणी नाही, तू घेऊन आलीस चाळणी तिथून. मला तर चाळायला नुसतं असे त्याच्यामध्ये हे निघायले या.
फुलकट.
हा.
होय.
मग ते परीचे पापा खात नाही.
जायचं मग इथून घेऊन शिनी अजून आणून दे.
काय? हो माय, तुला बी लागते. मी तर म्हणते आता नवीनच घ्यावं, नवीच घेते, जाऊ दे तिकडं.
बरं, आणून मग आता काय कर.
तुला बी लागते, मला बी लागते, सारखी इकडं तिकडं इकडं तिकडं.
सारखं आणायचं आणि जायचं आणि घ्यायचं आहे का नाही?
हा.
असं काहीच ना.
काय तर.
का ग भाकरी निघाला ह्या तव्यावर?
ती चपातीचा तवा आहे, तू चपातीचा ठेवलास.
तो चांगला ती तवा तवा घेऊन गेलीस माझ्यावाला.
मग मला नाही घेता.
आणून दे मग उद्याच्याला. ही त्याला सगळं आयतं घेऊन नको जात जाऊ.
राहू दे घे माय, जाय तिकडं, नाही आणत मी.
राहू दे, जाऊ दे, माझं मी घेईन दुसरा.
दुसराच घे आता, मी नाही देणार ते तुला.
ठीक आहे.
चांगल्या झाल्यात गे भाकरी तव्यावर, म्हणलीस की चांगल्या होत नाही तर किती छान झाली बघ की, फुगायला लागली भाकर. माझ
कशाची फुगायला लागली अगं? चांगल्या होत्या ताई, जर्मनचा तवा हाया.
जर्मलचा तवा हाय तरी पण सूट झाली बघ की, किती चांगली भाकर आली या. मला तर कधी यायची असली भाकर अशा तव्यावर? मला तर जमतच नाही, तुला तरी जमली.
आणि पहिल्यापासून भाकरीच खाल्लेली आहेत की.
वग माय, पहिल्यापासून खाल्ल्या तर पण तवा तसा कुठं होता पहिला?
पहिला नव्हता, पहिले आपले लोखंडाचे तवे होते.
मग लोखंडाच्या तव्यावर भाकर कशी होती, ह्याच्यावर कशी होती? पण ह्याच्यावर तशीच झाली की सेम जशी लोखंडाच्या तव्यावर होती तशीच.
हम्म.
मग
घेईन म्हणाले ग लोखंडाचा तवा, पण काय मग आठवणीतच राहत नाही.
तू घेतलास की मला बी घे बघ त्याच्यासोबतच. मला बी जर्मलच्या तव्यावर नाहीत बरोबर, पटापटा सकाळचा स्वयंपाक करावा लागतंय, तर त्याला जावं लागत आहे त्याला कामाला, तर लवकर उरकतच नाही बघ मला. नुसत्या भाकरी चिटकायलेल्या असतात त्याच्यावर.
बरं, तुला एक दे घेईन आणि मला एक घेईन.
आणि मला तर आठवणच राहत नाही, त्याला तर कामानं सुधरत नाही, मग काय करू?
आमची भाकरीची दुरडी नेलीस का तिकडं?
नाही गे माय, मी नवी आणलेली आहे, तुझी नाही नेली.
मग इथली दरड कोणी नेली माझ्यावाली?
तू काय त्याच्यात कांदे ठेवलेस?
खराब आहे किती, त्याच्या चांगल्या ह्याच्यात कसं कांदे ठेवीन?
काय की गे माय, मला नाही माहिती.
खराब झालेली आहे. जाय शिवानी पोरीला आण.
जाय ग, काय करायली तर बघून ये, आण तरी तिला.
जाय आण.
बर.
जाय जाय जाय, तिला रडायला लागली तिकडे, घेऊन ये तिला.
कितीवर आवाज यायलाय की माय जाय मॅगी म्हणून म्हणू तिकडं दनादन हानी देत तिला.
हाणायला लागले तर जाय.
जाय.
मॅगी म्हण म्हणून, मॅगी म्हण म्हणून जाय तिला आणि तिथं जाय, येत इथं बसत ती जरासं.